You're watching Ahmednagar City Channel.
केडगावकरांनी दिलेल्या मतांच्या कर्जाची परतफेड विकास कामांनी केली: आमदार संग्राम जगताप. प्रचार फेरीत आमदार जगताप यांना केडगावमध्ये नागरिकांनी गराडा घालत केले उत्स्फूर्त स्वागत. गेल्या दोन्ही विधानसभेच्या निवडणुकीत माझ्या विजयात केडगावच्या मतदारांचे मोलाचे योगदान होते. केडगावकरांनी दिलेल्या मतांच्या कर्जाची परतफेड विकास कामांनी केली आहे. केडगावकरांच्या अपेक्षा पूर्ण करत प्रलंबित असलेले बरेच प्रश्न आणि समस्या मार्गी लावल्या आहेत. त्यामुळेच केडगावमधील प्रचाराच्या तिसऱ्या फेरीलाही नागरिकांनी उत्स्फूर्त मोठा प्रतिसाद देत केलेल्या स्वागताने मी भारावून गेलो. भविष्यात शहरासह सर्व उपनगरांच्या विकासासाठी या निवडणुकीच्या विजयासाठी सर्व जनतेच्या आशीर्वादाची आणि साथीची गरज मला आहे, असे प्रतिपादन महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केले. विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार आमदार जगताप यांनी केडगावमधील भूषणनगर परिसरात प्रचार फेरी काढून नागरिकांशी संवाद साधला. भूषणनगरमध्ये आमदार जगतापांचे आगमन होताच परिसरातील नागरिकांनी त्यांना एकच गराडा घालून ढोल ताशांच्या गजरात पुष्पवृष्टी करत उत्स्फूर्तपणे स्वागत केले. ठिकठिकाणी घराघरातून महिला त्यांना औक्षण करत होत्या, तर ज्येष्ठ नागरिक त्यांना आशीर्वाद देत होते. यावेळी माजी स्थायी समिती सभापती मनोज कोतकर, माजी नगरसेविका सविता कराळे, राजेंद्र सातपुते, साहेबराव विधाते, पंकज जहागीरदार, माऊली जाधव, सुजय मोहिते, धनंजय जामगावकर, महिंद्रा कांबळे, राहुल कांबळे, गणेश नन्नवरे, मनोज कराळे, शुभम हिंगे, सागर नाईकवाडी आदींसह मोठ्या संख्येने नागरिक, युवक उपस्थित होते. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.
मी डॉक्टर सोमनाथ मोहम्मद जंगम, ज्येष्ठ नागरिक आणि समाजसेवा. मी इतर म्हणजे आपले सर्व भाविक थोडक्यात आमच्या धार्मिक विधीनुसार संग्राम भैया हे आता आमदारकीसाठी निवडणुकीला उभा आहेत, तरी त्यांच्याबद्दल असा आदर आहे की शिवसेना तेवढी, काँग्रेस तेवढं, जे तिन्ही आपलेच ग्रुप आहेत, परंतु आपल्या पद्धतीने कोणीतरी एक चांगला सदस्य यावं याची आमच्या फार विनंती आहे. हे वार्ड नंबर आपण 16 असून म्हणजे केडगाव इथून मी बोलत आहे, भूषण नगर. या पद्धतीने जे काय आता मी दोन शब्द बोललेलो आहे ते मला सर्वांसाठीच बोलायचं आहे, म्हणजे याच्यात दुजाभाव एकही नाही. या पद्धतीने संग्राम भैयाला आशीर्वाद देऊन मी त्यांना दत्त महाराजांचा प्रसाद दिला.
गीते, राहणार भूषणनगर, केडगाव. आज संग्राम भैया आमच्या इथं प्रचारानिमित्त आले होते. आम्ही त्यांचं औक्षण वगैरे केलं. त्यांनी भरपूर कामं केलेत आमच्या इथं. लिंक रोडचं कामसुद्धा त्यांनीच केलं आहे. केडगावला पाण्याची खूप समस्या होती, त्यांनी पाणीसुद्धा आता आमच्या इथं चालू आहे. आमचं मत यावेळेस त्यांनाच असून.
त्यांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.